प्रतीक्षा पाटील भिवाजी हिचा सत्कार. कोगनोळी येथील चव्हाण गल्लीतील तानाजी पाटील भिवाजी यांची मुलगी प्रतीक्षा हिने नुकतेच एमबीबीएस परीक्षेत यश संपादन केले. तिचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. यश संपादन केल्याबद्दल तिचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार केला. धनाजी पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी बोलताना प्रतीक्षा पाटील म्हणाली, जिद्द व चिकाटीच्या जोरावर आपल्याला यश संपादन झाले आहे. शैक्षणिक काळामध्ये आपल्याला अनेकांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. सर्वांच्या सहकार्यानेच आपल्याला यश मिळाले असून भविष्यात गावाची सेवा करण्याची इच्छा आहे. त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या अन्य विद्यार्थ्यांना आपल्याकडून सर्वतोपरी मदत करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी तानाजी पाटील, रघुनाथ पाटील, विनायक पाटील, गोटू, अनिकेत पाटील, पप्पू पाटील यांच्यासह अन्य ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.